विश्व हिंदू परिषद सामाजिक समरसता विभागाच्या अमरावती शहराच्या वतीने गडगडेश्वर मंदिर येथे गायत्री महायज्ञाचे आयोजन करण्यात आले. या यज्ञ कार्यक्रमाला स्वामी राम राजेश्वराचार्य महाराज यांचे प्रमुख आशीर्वचन लाभले. त्यांनी विज्ञान आणि अध्यात्म यांची सांगड घालून सुखकर जीवनाचा मंत्र दिला. तर प्रमुख वक्ता म्हणून विश्व हिंदू परिषदेचे धर्मप्रसार प्रमुख अजय निलदावार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच विविध साधू संतांचे सुद्धा मार्गदर्शन या ठिकाणी लाभले. शहरातील धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शविली.
विश्व हिंदू परिषद स्थापन झाल्यापासून, विश्व हिंदू परिषदेची स्थापना 1964 मध्ये झाली, तेव्हापासूनच भारतामध्ये हिंदू धर्मामध्ये ज्या विविध जाती, उपजाती आणि संप्रदाय आहेत, ह्या जातीवादामध्ये, भेदभावामध्ये गुंतलेले आहेत असा नेहमीच आरोप होत जातो. विश्व हिंदू परिषदेने स्थापनेपासूनच समाजामध्ये, विशेषतः हिंदू समाजामध्ये समरसता निर्माण होण्याच्या अनुषंगानं कार्य प्रारंभ केलेलं होतं. परंतु अनेक व्यक्ती आले, आज या ठिकाणी 60 वर्ष निघून गेलेली आहे, परंतु जातीभेद निर्मूलन आणि भेदभाव निर्मूलनाची गती फारशी पकडली नाही. हजारो वर्षापासून अनेक संतांनी, धर्मसुधारकांनी, समाजसुधारकांनी सर्व हिंदू धर्माला आवाहन केलेलं आहे की जातीभेद, भेदभाव विरहित समाजव्यवस्था निर्माण झाली पाहिजे. कारण हजारो वर्षापासून याचा भारत अखंडतेकरिता फार विपरीत परिणाम झालेला आहे आणि जातीयता आणि भेदभाव हा समाजासाठी कलंक आहे.
Vidarbha news bureau, Amravati.